मुंडे या दोन बहीण भाऊ आणि त्यांचे जे कोणी चमचे आहेत, वाल्मिक अण्णा आणि आणखीन कोण कोण, ह्या लोकांनी जर मला आता काही त्रास दिला.
लक्ष्मण हाके ज्या व्यक्तीला आदर्श मानतो, समाजसेवक मानतो आणि समाजासाठी काम करणारा हा व्यक्ती, असं लक्ष्मण हाके ज्या व्यक्तीची प्रतिमा वारंवार आपल्या प्रतिमोर्चाच्या माध्यमातून त्याच्या प्रतिमा लोकांपर्यंत समोर ठेवण्याचं काम लक्ष्मण हाके करतो आहे, अर्थातच तो व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराडच्या ताटाला ताट लावून जेवणारा लक्ष्मण हाके नेमकं कुणाची सुपारी घेऊन, कुणाकडून पैसा घेऊन या सगळ्या गोष्टी करतोय की काय, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला सध्या पडायला लागलेला आहे. स्वतःला ओबीसी नेता म्हणवायचं आणि लोकांकडून पैसा जमवायचा आणि पैसा जमा करून स्वतःची घरं भरवायची आणि अशा गुंडांना, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना, खंडणीखोर लोकांना आपण प्रोटेक्शन द्यायचं, असा हा डाव सध्या लक्ष्मण हाकेचा पाहायला मिळतो आहे, असंही संपूर्ण महाराष्ट्रात बोललं जात आहे. तर बघूयात, ज्या व्यक्तीला आदर्श लक्ष्मण हाके मानतोय त्या व्यक्तीचे कारनामे. त्या व्यक्तीचा कारनामा म्हणजे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ते व्यक्ती आहे, राख माफियाच्या टोळीमध्ये सुद्धा तो व्यक्ती आहे, त्याचबरोबर अनेक म्हणजे लोकांना परळी सोडण्यासाठी प्रवृत्त करणारा तो व्यक्ती असं लोकही बोलतायत आणि त्याचबरोबर अनेक शेतकऱ्याला लुबाडणारा तोच व्यक्ती आहे असं सध्या सांगितलं जात आहे. अर्थातच आपण चर्चा करतो आहोत मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येप्रकरणात सर्वात मोठा मास्टरमाइंड आरोपी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जात आहे, अर्थातच तो व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. कारण मारेकरी जे आहेत, मारेकरी ज्याच्या अवतीभोवती फिरतात तो व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड असं माध्यमांच्या माध्यमातून आपल्यासमोर कळत आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर अनेक शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम सुद्धा वाल्मिक कराडने केलं आहे असंही शेतकरी सध्या आता माध्यमांच्या समोर बोलू लागलेले आहेत. काय बोलतायत शेतकरी, काय घडामोडी घडलेल्या आहेत, या सगळा सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वळूयात मेन विषयाकडे. वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये अनेक शेतकरी सध्या आता बंड पुकारायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्यामध्ये सुरेश धस अण्णा यांनी ज्या पद्धतीनं दावा केला होता की म्हणजे त्या हार्वेस्टरच्या अनुदानावरून अनेक शेतकऱ्यांना लुबाडण्यात आलेलं आहे, त्यापैकीच एक शेतकरी सध्या पुढे येतो आहे, जो सांगतोय की मी पंढरपूरचा रहिवासी आहे आणि 140 शेतकऱ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. तुम्हाला 36 लाख रुपये अनुदान देतो म्हणून असं सांगून आमच्याकडून 140 शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 8-8 लाख रुपये जमा केलेले आहेत. 8-8 लाख रुपये जमा करणं म्हणजे किती रक्कम होते आहे 140 लोकांची 8 लाखानं, तर तुम्ही विचार करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. तर शेतकरी काय म्हणतायत आणि तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हणण्यावरती काय वाटतंय, तर चला बघूया पहिला तो व्हिडिओ.
माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे, राहणार उपरी, तालुका पंढरपूर. माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन, ऊस तोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी. आणि <clears throat> अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना, आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला 36 लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळवून देतो, त्यापोटी आम्हाला 8-8 लाख रुपये तुम्ही द्या. 8 लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळचा माणूस असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो, अशा दिशेने आमच्याकडून त्यांनी फसवणूक करून 140 लोकांचे त्याने 8-8 लोकांप्रमाणे 8-8 लाखाप्रमाणे त्यांनी पैसे जमा करायला सांगितलं, गोळा करायला लागलं. आणि आमच्या घरी उपरीला आमची नर्सरी आहे, नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले, 140 लोकांचे पैसे गोळा केले. आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले, रोख पैसे द्या, ऑनलाईन आम्हाला चालणार नाही. आम्ही पूर्ण दोघा चौघांनी पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून, पोती शिवून, गाडी भरून आम्ही जाऊन Mumbai ला त्यांच्या अतिथीगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले. मग त्यानंतर आम्ही मला अनुदान कधी येते कधी येते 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 म्हणून असं त्यांनी बरेच दिवस आम्हाला 1 महिना 2 महिने चालवले. 2-3 महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आम्हाला अनुदान काय आम्हाला मिळत नाही, आमचे पैसे परत द्या. असं म्हणल्यानंतर आम्हाला म्हणलं या बीडला. आम्ही बीडला गेलो. बीडला गेल्यानंतर आम्ही सगळे एकत्र गेलो, 140 लोक गेलो. गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे माधुरचे म्हणले, आणि आमच्या लोकांना हानमार करायला आणि हानमारल्यामुळे आम्ही त्यांच्या हानमारीच्या भीतीप्रमाणे भीतीपोटी आम्ही निघून पळून आलो. आम्हाला एवढीच आता अपेक्षा आमची आहे की आमचे पैसे परत मिळावा, एवढीच आमची विनंती आहे. एक ही ह्या वर्षीच आहे, आत्ता एक 8 महिने झाले, 8 महिने पैसे देऊन 8 महिने झाले. नाही तक्रार काय केली नाही, त्याच्या भीतीपोटी आम्ही तक्रार कुठे केली नाही आणि आमची तक्रार काय कोणी घेतली नाही.
शेतकरी बांधवांना सांगितलेलं आहे की आम्हाला बीडमध्ये म्हणजे बोलवलं तुम्हाला, म्हणजे अगोदर तर त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसवर म्हणजे त्यांच्या बंगल्यावरती जाऊन ते सर्व पैसे दिलेले आहेत आणि त्याचा फोटोसुद्धा व्हायरल होतो आहे. आणि त्याचबरोबर सांगितलं की ते म्हणतायत की आम्हाला पुन्हा नंतर आम्ही म्हणलं की आता आम्हाला काही सबसिडी भेटणार नाही आहे, तर मग आम्हाला आमचं जे काही रक्कम दिलेली आहे तर ती रक्कम वापस द्या. तर आम्हाला शिवीगाळ करून आम्हाला तिथून हाकलून देण्यात आलं, आम्हाला जीव मुठीत धरून परळीतून वापस यावं लागलं. म्हणजे ही घटना अत्यंत निंदनीय आहे. शेतकऱ्यांना सुद्धा लुबाडण्याचं काम या व्यक्तीनं केलं आहे का, तुम्हाला काय वाटतंय? आणि पुढे मी सांगेल की जी व्यक्ती स्वतःच्या नातेवाईकांना फसवू शकते ती व्यक्ती इतर तुमच्या आमच्यासारख्यांना तर फसवणारच. तर एक आणखी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये सुद्धा म्हणजे सारंगी महाजन अर्थातच प्रमोद महाजन यांच्या भाऊजाईने एक मोठाच गौप्यस्फोट केलाय. त्या म्हणाल्या आहेत की माझी जमीन या लोकांनी हडपली आहे, माझी जमीन हडपून मलाच पुन्हा धमकावण्याचं काम करण्यात येत आहे. आणि त्या थेट अजित पवार यांच्याशी भेटल्यात, मुख्यमंत्र्यांशी भेटलेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये काय चर्चा मुख्यमंत्र्यांमध्ये आणि त्यांच्यामध्ये झालेली आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात.
माझ्या जमिनीमध्ये मोठी फसवणूक झालेली आहे. पूर्णपणे या दोन बहीण भावंडांनी नोकराला मध्यस्थी घालून माझ्यासोबत फसवणूक केलेली आहे, 420 केलेली आहे. माझी 36 आर जमीन ही पूर्णपणे फ्रॉड करून विकलेली आहे. धाकदपट दाखवून यांच्या नोकरामार्फत मला अनुसुया हॉटेलमध्ये बोलावून घेण्यात आलं होतं परळीच्या. दिवसभर तिथे मी होते. 11 वाजता त्यांनी मला तिथून रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नेलं. रजिस्ट्रारनी सुद्धा मला काहीही विचारलं नाही. आपसूक सह्या करून घेतल्या आणि फोटो काढून घेतले, रजिस्ट्री लावून घेतली. आम्हाला गोविंद बालाजी मुंडेंनी त्याच्या घरी नेलं. तिथून त्यांनी आमच्याकडून ब्लँक पेपरवर सह्या घेतल्या 100 रुपयाच्या. आणि त्यावेळेला मी त्याला अडवलं तर त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला धनुभाऊ आणि पंकजाताई परळी सोडू देणार नाही, तुम्ही येथे सह्या केल्या नाहीत तर. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोन बहीण भाऊ आणि त्यांचे जे कोणी चमचे आहेत, वाल्मिक अण्णा आणि आणखीन कोण कोण, ह्या लोकांनी जर मला आता काही त्रास दिला आणि माझ्या जीवाला आणि माझ्या मुलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर हेच लोक जबाबदार राहतील, हे मी दाव्याने सांगेन. कारण हे जीवावर यायला सुद्धा कमी करणार नाहीत, एवढी यांना ही जमीन प्यारी आहे. जमिनीसाठी हे वाटेल ते करायला दोघं बहीण भाऊ तयार असतात. परळीमध्ये पूर्णपणे ह्यांचा दहशत आहे. 2 वर्षात मी जेव्हा फॉलोअप केला तेव्हा मला हे सगळं कळलं आणि मी त्याला बोलूनही दाखवलं. पण मग नंतर मला असं लक्षात आलं की मी एका चोराकडेच न्याय मागायला चालली आहे, तर चोर मला न्याय देऊ शकत नाही, न्यायालय मला न्याय देऊ शकतं. म्हणून मी आज कोर्टाची पायरी चढलेली आहे. ती चमडी यांची एकदम कडक आहे, यांना काहीही त्रास होत नाही. हे यांच्यापेक्षा गोपीनाथराव केवळ कितीतरी पटांनी चांगले होते. आज तळागाळातून ते वर आलेले होते आणि त्यांनी राजकारण खूप चांगलं केलं. हे दोघं बहीण भाऊ आयते वर आलेले आहेत, आपल्या वडिलांच्या काकांच्या नावावर वर आलेले आहेत. त्याच्यामुळे यांचं राजकारण हे राजकारण नाही आहे, दंडेलशाही, दडपशाही, धाकदपटशाही आणि लोकांना त्रास देणं, नातेवाईकांना त्रास देणं हेच कामं हे करतात.
त्या म्हणतायत की स्वतःच्या नातेवाईकांना हे लोक सोडू शकत नाही, तर आमच्यासारख्या म्हणजे तिथे राहणाऱ्या गोरगरिबांना ते लोक कशी त्रास देत असतील. म्हणजे अत्यंत ही निंदनीय घटना आहे. बीडचा बिहार करण्यामागे कोण कारणीभूत आहे, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि अशाच नवनवीन पद्धतीच्या माहितीपूर्ण व्हिडिओला आपल्याला पाहायचे असतील तर नक्कीच आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि असंच भेटत राहूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.